सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. मराठा आरक्षणासाठी ही आरपारची लढाई आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईहून परतणार नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी आमच्यासोबत मुंबईला निघावं, जे मागे राहतील त्यांनी मागची धुरा सांभाळावी. आरक्षण मिळालं नाही तर पुढे काय करायचं हे तुम्हाला ठाऊक आहे. लेकरा बाळांच्या भविष्यासाठी अशीच एकजूट दाखवा. शेवगावकरांच्या अभूतपूर्व प्रतिसादामुळे आपण अर्धी लढाई जिंकलेली आहे, अशा शब्दात मनोज जरांगे यांनी मराठा बांधवांना उद्देशून हाक दिली. जरांगे पाटलांशी चर्चेचा सध्या प्रश्नच उद्भवत नाही, कारण सरकार आधीपासूनच त्यांच्या मागण्यांबाबत सकारात्मक आहे. या शब्दात सरकारनं मराठा आरक्षणासाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष व राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. हे आंदोलन आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे पाटलांनी सुरू केलंय. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शिर्डीत महत्त्वपूर्ण राजकीय घडामोडी घडल्या आहेत. ऐन गणेश उत्सवाच्या तोंडावर संगमनेर शहर पोलिसांच्या पथकानं बुधवारी मध्यरात्री एक वाजता ज्ञानमाता शाळेसमोर गोमांस वाहतूक करणारे वाहन पकडले. या कारवाईत सातशे किलो गोमांस आणि कार असा एकूण पाच लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की राज्यात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना देखील कारमधून सातशे किलो गोमांस वाहतूक करताना इनाम हुसेन शेख, राजू नसीर इनामदार यांना शहर पोलिसांच्या पथकानं पकडलंय. शहराशेजारी शिरसगाव हद्दीतील भोंगळ आणि शेलार वस्ती परिसरात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या आदेशातून तब्बल पस्तीस वर्षानंतर नगरपालिकेच्या थत्ते मैदान येथील पाण्याच्या टाकीपासून पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन टाकण्यात आली आहे. या कामी माजी नगरसेविका स्नेहल केतन खोरे आणि मोरिया फाउंडेशनचे अध्यक्ष केतन खोरे यांनी प्रयत्न केलेत. परिसराला शहर हद्दीतून जोडणारे रस्ते आणि पाण्याच्या पाईपलाईनद्वारे पाणी देऊन कायमस्वरूपी पर्याय काढण्यासाठी केतन खोरे आणि स्नेहल खोरे यांनी पुढाकार घेतलाय. समाज माध्यमावर ओळख झालेल्या अल्पवयीन कॉलेज तरुणीचा फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन अत्याचार करून पसार झालेल्या तरुणाला आणि त्यांना लॉजमधील रूम भाड्यानं देणाऱ्या लॉज मालकाला राहुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. या घटनेतील सतरा वर्षीय कॉलेज तरुणीची पाच महिन्यांपूर्वी आरोपी यश डवले याच्याशी समाज माध्यमावर ओळख झाली होती. त्यानंतर दोघांचं फोनवर बोलणं सुरू झालं आणि त्यांच्यात मैत्री झाली. अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्या कॉलेज तरुणीला आरोपीनं शनी शिंगणापूर रोडवरील उमरे शिवारात हॉटेल राधाकृष्ण मधील एका रूममध्ये नेलं. सह्याद्री टॉप टेन मध्ये आता वेळ झाली आहे एका विश्रांतीची.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेना शिंदे गटाचे अहिल्यानगर संपर्क प्रमुख, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, ओबीसी नेते बाजीराव दराडे यांनी अखेर राजीनामा देत शिवसेना पक्षाला जय महाराष्ट्र केलाय. शिवसेना अहिल्यानगर संपर्क प्रमुख, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, ओबीसी नेते बाजीराव दराडे यांनी अखेर राजीनामा देत शिवसेना पक्षाला जय महाराष्ट्र केलंय. शिष्टमंडळाचे जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन. भंडारे महाराज सतत भडकाऊ आणि भावनांशी खेळ करणारी विधानं करत असल्याचा आरोप. नगर जिल्ह्यातील काँग्रेस ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री यांना उघडपणे जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी संग्राम भंडारे महाराज यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीचं निवेदन युवक काँग्रेसच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना देण्यात आलंय. संग्राम भंडारे महाराज हे सतत समाजात भडकाऊ आणि भावनांशी खेळ करणारी विधानं करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. तालुक्यातील जवळवाडी येथील खाडे वस्तीवर मंगळवारी पहाटे दरोडेखोरांनी लाखोंचे दागिने आणि रोख रक्कम लुटून नेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दरोड्याचा गुन्हा नोंदवण्यास नकार दिल्यानं संतप्त ग्रामस्थांनी मंगळवारी सायंकाळी उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात ठिय्या दिली. आपचे प्रदेश सचिव सुभाष केकाण यांनी आंदोलनाचे नेतृत्व केलं. दरम्यान खासदार निलेश लंके यांनीही पोलीस ठाण्यात भेट देऊन या घटनेचा निषेध करीत तात्काळ गुन्हा नोंदवून आरोपींना अटक करण्याची सूचना दिली आहे. शहर आणि तालुक्यात अत्यंत भक्तिमय आणि मोठ्या जल्लोषात लाडक्या गणरायाचं आगमन झालंय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. रिमझिम पावसाच्या शिडकाव्यानं तरुणाईचा आनंद द्विगुणित झालाय. शेगुड आणि म्हाळणी इथं एक गाव एक गणपती संकल्पना राबवण्यात आली आहे. तालुक्यात एकूण शहात्तर गणेश मंडळांनी परवानगी घेतल्याची माहिती पोलीस प्रशासनानं दिली आहे. मराठवाड्यातील जनआंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या शेवगाव आगमनावेळी उत्साहाचा महापूर उसळला. करेटाकळी, खानापूर, घोटण, तळणी सोबत मार्गावरील गावांमध्ये जल्लोषात स्वागत झालं. शेवगाव शहरातील शंभरहून अधिक जेसीबीद्वारे फुलांची उधळण, पाणी फळांचे वाटप आणि खाद्यपदार्थांची व्यवस्था करण्यात आली. जोरदार पावसातही नागरिकांचा सहभाग मोठा होता. वाहनांच्या प्रचंड ओघामुळे वाहतूक कोंडी झाली असून पोलिसांनी काटेकोर बंदोबस्त ठेवला होता. नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे पाटील यांचं आगमन होताच नागरिकांनी जल्लोष केला. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.